आवडल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
So hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? आहे तुम्ही मजेत असाल. तर आज आम्ही आलो आहे चिंचपोकळीला, म्हणजे Chintamani च्या आगमन सोहळ्याला. आणि इथे खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो. खूप म्हणजे खूप गर्दी आहे आणि तिकडं पण खूप गर्दी बघायला भेटेल. तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. आज आगमन सोहळा आहे आणि वर्ष यांचा 105वा वर्ष आहे Chintamani चा. आणि दरवर्षी आम्ही येतो. यावेळेस ब्लॉगिंग चालू केले म्हणून आज बोललो का ब्लॉग काढू आज आगमनाचा. तुम्ही बघू शकता किती क्राऊड आहे इकडे. तुम्हाला डायरेक्ट खाली गेल्यावर दाखवतो, कारण की इथे व्हिडिओ काढता नाही येणार. तर कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोडा वेळ, थोडा वेळ या ठिकाणी थांबा.
निशांत खांबे, निशांत खांबे.
गणेशनाथ, तुम्हाला शेवटची 10 मिनिटं, शेवटची 10 मिनिटं आहेत. कृपया. Chintamani मार्गस्थ झालेला आहे. गणेशनाथ, 10 मिनिटानंतर आपण आपलं वाद्य बंद करायचं आहे. आपल्याला मंडळाकडनं सूचना आहे, 10 मिनिटानंतर आपण आपली झलक बंद करायची आहे. Chintamani चा, चिंचपोकळीच्या Chintamani चा. तुम्ही आहे चिंचपोकळीच्या Chintamani चा, चिंचपोकळीच्या Chintamani चा, चिंचपोकळीच्या Chintamani चा 105 वर्षाचा जगन्नाथ, बोला जय जगन्नाथ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सामील झाला.
आज एवढी गर्दी आहे का मला शूटच करता नाही आला. आणि बघू आता पुढे पण Ganpati बघायला भेटेल, तुम्हाला सगळं दाखवतो मी. एक या गर्दीमुळे बघा, तुम्ही बघू शकता इथं त्यांच्यामुळे मला काय शूटच नाही करता येत. इथं आता तहान लागले, पाणी पण नाही. पेप्सी घेतले, आता बघू. तर दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये एंडपर्यंत, खूप मजा येणार आहे ब्लॉगला. काही आम्ही Chintamani च्या कमानीच्या इथं आलो आहे आणि तिथे आतमध्ये Ganpati Bappa ला बसवणार. या साईडने येतोय आता. पब्लिक इथे जमा झाले, खूप ब्लॉगर आहे तिथे पण. जो कोण आहे तो फोनच काढून उभा आहे इथे आणि नेटवर्क पण नाही, जामर लावून ठेवले, म्हणजे काही करता येत नाही. तुम्हाला व्हिडिओ पण काढायला नाही भेटत आहे, गर्दी फोन पकडायला पण जागा देत नाही, एवढी गर्दी आहे. तुम्ही बघूच शकता. तुम्हाला जसा भेटतं, तुम्हाला जसा दाखवता येईल तसं तुम्हाला दाखवतो. लाईटिंग कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
एवढ्या गर्दीत व्हिडिओ काढता येत नाही म्हणून वरती चढलोय. किती वरती चढलोय बघा. दोघं आहेत आपले शूटर. कधीपासून वाट बघतोय व्हिडिओ काढायची, व्हिडिओ काढायलाच नाही भेटत आहे मला. एवढी गर्दी आहे इथं. त्यासाठी आम्ही थोडा स्ट्रगल केला आणि वरती चढलो. बघू आता इथं दिसेल आपल्याला Ganpati येतोय. 5-10 मिनिटापर्यंत येईल इथपर्यंत, तुम्हाला दिसतच असेल. आणि इथे समोरच आहे, इथे त्यांची कमान आता इथून आतमध्ये जाईल. पुन्हा तुम्हाला दाखवतो. पॉइंट असा भेटला, फक्त कुठल्या पोलीसवाल्याने उतरवायला नको म्हणजे झाला. क्षणासाठी काहीच 2 वाजेपासून मी इथं आलोय आणि आता डायरेक्ट समोरासमोर आपल्याला Ganpati चं दर्शन झालंय. बघू शकता तुम्ही, खूप मेहनत घेतोय इथे आम्ही. गर्दी बघू शकता, या गर्दी मला मला व्हिडिओ काढता येत नाही, जेवढा मला दाखवता येईल मी तेवढा दाखवला. मारामारी पण होत आहे काही इकडे, मागेच मारामारी झाली इकडं. सारखे आवाज येत आहे पण मी उतरत नाही खाली खास व्हिडिओ साठी. आगमन तर झाला, आता इथे त्याच्या पाठोपाठ Ganpati येतील. विठ्ठलाची मूर्ती आहे, रामाची, श्री राम अशी प्रतिमा त्याही Ganpati च्या रूपात केले. लगातार एका पाठोपाठ Ganpati आहेत इथे. Lalbaug ची कमान हीच ना रे, काय रे बघायला भेटते. तर आताच Ganpati बघून झाले, 4-5 Ganpati तर गेले, ते बघितले लागतील. आता इथं आलोय Lalbaugcha राजाचा कमानीच्या इथे. तुम्ही बघू शकता किती भारी अशी सजवली दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा. ट्राय करीन मी या आगमन सोहळ्याला पण यायला भेटेल. बघू शकता किती भारी. हे बघा, काय काय ब्लॉग घेता नाही येणार आता मला, कारण की फोनला चार्जिंगच नाही राहिली. 1% चार्जिंग आहे, म्हणून ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे नवनवीन ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.